तर नमस्कार मंडळी, जय शिवराय. तर सकाळीच मी आहे ना सर आमच्या नवीन डॉगी घेऊन व्हिडिओ चालू केला आहे. तर ना ह्याचा नाव ठेवचा होता, परत ह्याच्या बाबतीतले ना व्हिडिओ पण करूचे असत. तर आता सकाळ सकाळी उठान मी एका ना आमच्या टेरेसवर घेऊन दिलं आहे, जरा थंड वातावरणात. तर बरेच दिवस झाले इंस्टाग्रामवर एक रील्स अपलोड केलेलं आहे, ज्याच्यात हेचा काहीतरी नाव सांगा म्हणून अशी रील्स होती. तर ना फायनली ह्याचं नाव मी ठरवलं आहे. तर आमच्या नवीन डॉगीचं नाव असा सखी. म्हणजे ह्या आता कायम माझ्यासोबत राहतला माझ्या सखीसारखे, कारण की माझे मैत्रिणी पण माझ्यापासून लांब असत. सो ह्या सखी असा, आजपासून ह्याचं नाव असा सखी. ओके, आता ती असं कोण सखी आणि एकदम शांत असा. 2-3 दिवस झाले मी यांना खूप बिया होत आहे, तर आमच्या घरात कसं ॲडजस्ट होतला काय करतला, बट नाही म्हणून मध्यंतर व्हिडिओ पण अपलोड होत नाही, कारण की त्याचा कसा खानापिना सगळा वेगळा होता. आणि हे आम्ही आता ना दूध भात देतो फक्त, बाकी एका काय दिनव नाही आणि त्या खाना पण नाही काय. आणि खूप छान. आणि आता फिरान फिरान घाण झाला, कारण की सकाळी जरा ते राऊंड मारून नेतं.
केलं.
चल ये. तर ते का ना अजून काय हडसला माहीत नाही हा. नशीब आमचं घर तरी ओळखता. त्या बघ सखी, त्या बघ तो ना आंबोलीची खडी आहे, ती बघ तडे बघ, ती बघ, ती बघ धुक्या बरं दाखवता. अय सखी, आज मस्त धुक्या झाला. हल्ली ना संध्याकाळचं पाऊसच लागता घटस्थापना झाल्यापासून. गुबगुबीत वाटतं, मऊ मस्त बायू. बघा बघा बघा.
गु नको सोडू.
सोड नाही ना बायू आणि भिया. तर आमच्या घरात ना दोनच भित्री असत. आताच मी या सखीक घेऊन टेरेसवरनं खाली इलय आणि आमच्याकडे सकाळीच बाबाची आई इली या. तर बाबाची आई मी तुमका दाखवत आहे. चांगलं आहे गे बाबाची आई इली हो ना. तर आजी तुका कितकी वर्ष झाली?
कित्याक?
सांग तरी.
60 70.
60-70 हुंता.
90 नाही जाव.
80 जातली.
80 जातली.
तर
75च्या वरती झाली, 80च्या वरती जातली.
आजापेक्षा मोठी आस.
हो.
तर आजापेक्षा आमच्या ही आजी मोठी असा, 80 वर्षाची. तर हल्ली शहरात होती, आताच गावाकडे येईल या. नाही गे?
मुंबईला होती.
मुंबईक होती, मुंबईक जिल्हाकडे. तर मम्मीकडे भाकरी बसता, सकाळच्या न्याहारीची सोय करता. नाचण्याची भाकरी वाजल्या ना, बटाट्याची थापा आणि हडे आता भाकरी भाजता. साज शृंगार कित्याक काढलं गे? हा.
काढून ठेवले.
खेळता.
भोकना नाही काय गो?
नाही भोकना. कुई कुई करत असताला भूक लागली.
ना ना ना.
ना ना. पावडर खूप झाली मेल्या. शाळेची तयारी करून इलो आमच्याकडे आणि एका भियाता तो. जा हात लाव बघ्या. हा, किती नाही? हा.
नाही का तो?
नाही. काय आला?
काय कुत्रा आणला?
पाटी लागता तुझ्या?
होय, होय.
हा.
माका भय करता.
खयचो भय करता?
चड्डी काढून घेता.
होय रे.
माझी चड्डी काढून घेता.
<laughs> गण्याक भय करता.
ऊन माझी.
बस बस बस, काय नाही करूचो. आताच भाकरी वगैरे खाऊन आम्ही बसलो, तितक्यात आई म्हणाक लागली कशी तिची नाकटा काढ. तर मी नेल कटर घेऊन इले, आईच्या पायाची नाकटा काढताय.
खूप वाईट आहे कोंबड्यावर सुकट. बरी सोयीन काढ अशी धर आणि.
अगं, तिचा चामडा गावा स्वयं काढ का?
मी अशी धर आणि काढ, मग मांस गावात.
सखी, बघ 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 बघ.
जम्पिंग.
ये ये.
सखी, जम्पिंग.
ये सखी, बघा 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 कसं खेळता.
सखी.
धर बाटली धर. हा, व्हेरी गुड. बघ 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 बघ, खेळाक नुसता. कागद खाशीत बघ कसे उडी मारता. बघ बघ. ए रपाटे देऊ देऊ रपाटे. हा ए सखी, हे बघ हे बघ हे बघ तिया. का का प्लस. हा काय झाला? खडे येतं. हा वा मरे, उभ्या राहाक शिकत. अजिबात ऐकणार ना, एकदम मस्ती करा. आता बावड्याकडे येईल आता घराकडसून पळत पळत. हडे फायनली खूप दमयला आणि गावला त्याका आता पटकन घराकडे व्हरतो, नाही तर पळत त्याला पळत. अय सखी, हे बघ. अरे हो हो हो, गप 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 गप. भुकेला वाटता. थांब थांब थांब, जाऊया घरात जाऊया. राम राम राम. नको बाबू, देऊ नको नको, नाही खावचो. वेद आमचो बाबू कॅडबरी दिता. काय फोडून दी. वेद, आमचो बुबू आवडलो तुका? हो. तो बघ खाऊक मागता. तर हडे आता सखीचं जेवण रेडी करूया. दूध घातलेले पण थोडा कमी झाला. ये धर.
तर आमचा सखी फक्त दूध भात खाता. सखीक जेवण देऊन आता आम्ही अडजे येत आहे. कढी आ ताकाची, भाजलेली मिरची आणि भात आ. कसलं?
लुंगी.
लुंगी डान्स वायच करून दाखय एक झलक, एक झलक करून दाखय लुंगी डान्सची. कर.
कर म्हणे, कर कर. ह्यो होतो, ह्यो होतो.
तर ना ह्यांचा सरस्वती पूजन असा येत्या मंगळवारी, तर त्यासाठी प्रॅक्टिसाक सगळी जमली आहेत. आणि हो बघा, सोडू काय सांगते का? आ यंगडावून दाखयता सखी, पळातलच बा मग खडे. सोडू राव सोडतय सखी, सोडू काय सांग?
भूषणाच्या पाठी लागला मग सोडू नको.
ए बाबा.
सोडू.
ए बाबा, माझी दुनिया हिलायची. ए बाबा.
पळालो.
उचला तुझ्यामुळे.
तर आता 7 वाजा केल्यात आणि मी आता दुधाचे किटले घेऊन जुन्या घरात जाते सखीसाठी दूध आणूक. आणि आता तेका भूक लागली असेल तर तडे आता तेका दूध भात पहिल्यांदा देत आहे, त्यानंतर ताजा दूध घेऊन येते. तर चला तुमका दाखवत आहे सखी आमचा कसा परत संध्याकाळच्या टायमिंगला पण भुकेलेला असता आणि खाता आता. खा खा. आज आकाशात भारी एकदम वातावरण झालेलं असा, रॉकेट गेला दिसता. आणि दूध गो दूध शीतल. तर ह्या आमच्या दुधासाठी ग्लासचा माप असा आणि ही किटली. तर सबनत होय.
आमच्या सगळे काय तरी खाई.
तर मंडळी, चला तर आता वेळ झाली आहे व्हिडिओ संपवण्याची. उद्या भेटा एका नवीन दिवसाक एक नवीन काहीतरी व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. चॅनलवर जर कोण नवीन असतं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आताच 8 वाजलेत, आता जेवण पिऊन आरामशीर डारडोर पंढरपूर करू काय. तर शुभरात्री सगळ्यांका. माझे व्हिडिओ तुमका सकाळी पोचतात, पण आता मी शुभरात्री करताय. उद्या भेटाया सखी बरोबर, बघूया उद्याचा दिवस कसं जाता तो.